आणखी गैरसमज वाढेल आणि हाऊसिंग अदालतचा जो हेतू असतो, जो आपला उद्देश आहे, तो सफल होणार नाही. त्यामुळे तुम्हाला सर्वांना विनंती आहे, कृपा करून बसा शांततेत. ज्यांचे नावं घेतले त्यांच्या तक्रारी फक्त घ्या, बाकीच्या लोकांनी.
तक्रारी सुद्धा सोडवायच्या आहे, एवढा मुद्दा जरा लक्षात घ्या.
आता आम्ही इथं हाऊसिंग अदालत आपण आयोजित केलेली आहे. हाऊसिंग अदालतमध्ये काही तक्रारी आपण घेतलेल्या आहेत प्रायोगिक तत्वावर. प्रत्येक तालुक्यामध्ये 10 तक्रारी घेतल्या. आता गेल्या 15-20 मिनिटापासून आमचं असं निदर्शनास आलंय की प्रत्येक बरेचसे लोक जे आहेत की ज्यांना तक्रारीमध्ये घेतले नाही, असे देखील लोक आमच्या समोरून आता त्यांच्या त्यांच्या तक्रारी मांडतायत. विषय असा असतो की registrar is a quasi judicial authority. Registrar समोर जे रेकॉर्ड ठेवलेलं असतं.
ठाणे शहरातल्या जवळजवळ 20 सोसायट्यांच्या तक्रारी होत्या आणि 20 तक्रारी आपण घेतलेल्या आहेत. त्याच्यापैकी आत्ता सुरुवात झाली आहे आणि अशाच प्रत्येक तालुक्यातल्या आपण तक्रारी घेतलेल्या आहेत. अदालत नाही, हाऊसिंग अदालत आहे. ह्यामागचा उद्देश असा आहे की तक्रारदार नेहमी तक्रार करत असतात, सोसायटी पदाधिकारी सभासदांच्या विरोधात आणि सभासद पदाधिकाऱ्यांच्या विरोधात, आणि ह्या तक्रारी बरेच महिनोन महिने उपनिबंधक असेल किंवा सहाय्यक निबंधक असेल यांच्याकडे पेंडिंग असतात आणि दिलेल्या उत्तराने तक्रारदारांचं समाधान होत नाही. आणि अशा क्रोनिक तक्रारी असणाऱ्या लोकांना आज आपण ठाणे जिल्ह्यातले सगळे उपनिबंधक आणि सहाय्यक निबंधकाच्या कक्षेतील तक्रारदारांना बोलवल्या. प्रत्येक तालुक्यातल्या 10 ते 12 तक्रारदार आपण घेतले आहेत. अशी ठाणे जिल्ह्यातील 9 तालुके आहेत, त्या 9च्या 9 तालुक्यांची ते आज सुनावणी आहे आणि त्यामुळे 110 ते 120 तक्रारी या माध्यमातून आज सोडवल्या जातील. यामागचा उद्देश असा आहे की तक्रारदारांची तक्रार सोडवली जावी आणि त्यांचं उत्तर मिळावं आणि तक्रारदारांचं समाधान व्हावं. आणि हा एक प्रयत्न आहे गेल्या 10 वर्षानंतर पहिल्यांदाच ठाणा हाऊसिंग फेडरेशनच्या माध्यमातून आपण केला आहे.
सर, हा ठाण्यामध्ये आहे, पुढे जाऊन नवी मुंबई किंवा कल्याण डोंबिवली या ठिकाणी हा उपक्रम साजरा.
हो, आता हा अनुभव हा पूर्ण ठाणे जिल्ह्यासाठी आहे. जिल्ह्यातल्या प्रत्येक विभागातल्या उपनिबंधकाला तक्रारी आपण इथे घेतल्या आहेत. भविष्यामध्ये त्या तालुकावाईज होतील, म्हणजे 2 तालुके किंवा प्रत्येक तालुक्यामध्ये घेतले जाईल. या तक्रारी लोकांच्या चांगल्या प्रकारे सोडवल्या जाईल. जो फीडबॅक मिळतो तो फार चांगला आहे आणि लोक या प्रयत्नाने किंवा या हाऊसिंग अदालतीच्या प्रयत्नाने समाधानी आहेत.
कसं आहे की मी ठाणे जिल्हा उपनिबंधक पदाचा पदभार मागील वर्षी एप्रिलमध्ये घेतल्यानंतर आणि विभागीय सहनिबंधक सहकारी संस्था भालेराव साहेब यांनी आत्ताच 2 महिन्यापूर्वी हे घेतलं, तर आम्ही चर्चा केल्यानंतर आमच्या असं निदर्शनास आलं की बऱ्याचशा अधिकाऱ्यांकडे तक्रारी होतात, परंतु तक्रारीचं निरसन वेळेत होत नाही आणि मग त्या माझ्यापर्यंत जिल्हा लेवलला किंवा विभागीय लेवलला त्या तक्रारी येतात.
तर आम्ही 10 वर्षापूर्वी असा उपक्रम सुरू होता पूर्वी, तो मध्यंतरी बंद पडला होता, पण तो उपक्रम परत सुरू करावा आणि दीर्घकालीन तक्रारी ज्या प्रलंबित आहेत अशा सर्व तक्रारींचं निराकरण व्हावं ह्या उद्देशाने आम्ही हाऊसिंग अदालतचा एक प्रायोगिक तत्वावर सुरू केलेला आहे. आता याच्यामध्ये आम्ही एक सेकंड ओपिनियनसारखं हाऊसिंग अदालतचा उपयोग करतो आहे की एक कल्याणच्या तक्रारी असेल तर डोंबिवलीच्या अधिकाऱ्यांच्या मार्फत त्याला ॲड्रेस केलं जातं आणि त्याच्यावर मार्ग सांगितला तो की याच्यावर काय केलं पाहिजे. तर लोकांना एक सेकंड ओपिनियन म्हणून त्याचा उपयोग होईल आणि त्या तक्रारीचं निराकरण थोडंसं स्पीडली होईल, हा उद्देश हाऊसिंग अदालत आयोजित करण्याचा आहे.
सर, साधारण कोणत्या प्रकारच्या जास्त करून तक्रारी ज्या आहेत या अदालतीमध्ये आलेल्या आहेत, जास्त करून कोणत्या प्रकारच्या?
तर प्रामुख्याने काय होतं की ठाण्यामध्ये बऱ्याचशा इमारती मोडकळीस आलेल्या आहेत, तर रिडेव्हलपमेंटच्या स्वरूपातल्या तक्रारी असतात. बऱ्याचशा मॅनेजिंग कमिटीमध्ये व्यवस्थित कारभार नसल्यामुळे प्रशासक नियुक्तीबाबतच्या तक्रारी आहेत, प्रशासक व्यवस्थित कामकाज करत नाही अशा प्रकारच्या तक्रारी आहेत. तर मेंटेनन्स बिलामध्ये वाढीव रक्कम लावली, वाढीव व्याज लावलं, अशा प्रकारच्या तक्रारी, साधारणतः अशा सर्व प्रकारच्या तक्रारी याच्यामध्ये समाविष्ट करण्यात आलेल्या आहेत.
आपण ठाणे जिल्ह्यामध्ये हाऊसिंग सोसायट्यांची संख्या लक्षात घेता एक सुरुवातीला आम्ही असा प्रयत्न करतो आहे आज की प्रत्येक तालुक्यामधून 10 ज्या क्रॉनिक तक्रारी जुन्या, ज्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात तक्रारदाराचा फॉलोअप चालू असतो आणि त्याच्यामध्ये काही तक्रारीचं निरसन होत नाही आणि ते एका अधिकाऱ्याकडून दुसऱ्या अधिकाऱ्याकडे, दुसऱ्याकडून वरिष्ठ कार्यालयात असे त्यांचे चक्र चालू असतात. अशा ठिकाणी अशाच तक्रारी आम्ही इथे प्रत्येक तालुकाने 10-10 तक्रारी घेतल्यात. अशा जवळपास 100च्या आसपास आम्ही आज तक्रारी इथे घेतलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये दोन्ही तक्रारदार आणि संस्थेचे समिती सदस्य यांना बोलवलं आहे आणि त्यांच्यासमोर त्या प्रत्येक टेबलने आम्ही ते संस्था घेतो आहे तक्रारीला, ज्याच्यातून काय एक त्या त्या तालुक्याचा उपनिबंधक किंवा सहाय्यक निबंधक आणि त्याच्यासोबतच दुसऱ्या तालुक्याचा एक अधिकारी तिथं ठेवला आहे, कारण त्याच्यामध्ये बऱ्याच वेळा सेकंड ओपिनियन म्हणून जसं म्हणले जातं त्याप्रमाणे ते त्याचं समाधान होत नाही, तर दोन्ही अधिकारी मिळून त्याला जर सांगितलं तर त्याचं समाधान लवकर होईल समोरच्या तक्रारदाराचं, असं आम्हाला वाटतं. त्याच्या अनुषंगानं आमचा प्रयत्न आहे. याच्याप्रमाणे या अशाच प्रकारच्या ज्या हाऊसिंग अदालत आहेत आम्ही रेग्युलर चालू करण्याचा विचार करतो आहे. तालुकानिहाय पण घेतो आहे आम्ही, ज्या ठिकाणी जास्त प्रमाणात हा प्रश्न भेडसावतो त्या ठिकाणी, आणि त्याच्या माध्यमातून सहकार संवाद जो कार्यक्रम आहे आपला, जो पोर्टल आहे ते पण त्याच्यामध्ये त्या अनुषंगानं कसं ते मोठ्या प्रमाणात इम्प्लिमेंट होईल ते पण पाहतो.